इगतपुरी येथील हॉटेल व्यावसायिक यशवंत गबाळे यांना प्रज्ञा फिल्मनं हॉटेल मानस इथं आदर्श उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित केला. इगतपुरी येथील प्रसिद्ध हॉटेल नर्मदाचे यशवंत गबाळे हे संचालक असून महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत असतानाच त्यांनी छोट्याशा ढाबा स्वरूपात सुरू केलेल्या हॉटेलचं आज भव्य दिव्य अशा दोन शाखांमध्ये रूपांतर झालंय. ग्राहकांचं आवडतं ठिकाण आणि स्वादिष्ट जेवण यामुळे हॉटेल नेहमीच ग्राहकांच्या गर्दीनं फुलून गेलेलं असतं. याच उद्देशानं प्रज्ञा फिल्मनं हॉटेल मानस इथं शिर्डी येथील कोते साहेबांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प, सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव केला.
गबाले यांनी पुरस्कार 2025 देऊन गौरव करण्यात येत आहे. तर त्याच्यासाठी एक जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे. श्री माननीय दत्तात्रय गबाले.
त्यांच्या या व्यवसायात त्यांचा परिवार हा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्यानं आपण हे यश मिळवू शकलो असं मान्य करून जास्तीत जास्त ग्राहकांना चांगली सेवा देण्याचं त्यांनी वचन दिलंय. राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.